उद्धव ठाकरे साहेबांचा कोविड घोटाळ्याला घोटाळेबाजांना आशीर्वाद आहे संजय राऊत यापूर्वी याच कोविड घोटाळ्यात संजय राऊतची मुलगी संजय राऊतचे भाऊ यांच्या खात्यात पण पैसे गेले आहेत अशाच पद्धतीने सुजित पाटकर याच्या खात्यात पण पैसे गेलेले आहेत या खिचडी घोटाळ्याची जो तपास आहे त्यासंबंधी उद्धव ठाकरे स्पष्टता करणार का मातोश्री मान्यता दिली आहे अमोल कीर्तीकर यांचं उमेदवारी घोषित करून उद्धव ठाकरे यांनी कोविड घेटाळा हे मातुश्रीता संबतीने होत होता असा इशारा दिला आहे का अमोल कीर्तीकरता जोडीदार ज्याला कन्सल्टन्सी फी म्हणून एक कोटी वीस लाख मिळाले तो जेल जेलमध्ये आहे याच प्रकरणात अमोल कीर्तिकरला पण ईडीने बोलवलं होतं बोलवलं आहे त्याच्या खात्यात एक कोटी पासष्ट लाख गेले सुरज चव्हाण सांगितलं आता सगळ्यात पहिलं तर मला संजय राऊतचं आणि उद्धव ठाकरेचं स्टेटमेंट अजूनपर्यंत आलं नाही आदित्य ठाकरे का मुख गिळून बसले आहेत सुरत चव्हाण कबूल केलं की मी खिचडी कन्सल्टन्सी केली त्याचा पैसा मिळाला संजय राऊतने हे नाही सांगितलं की त्याचा मुलीचा खात्यात खिचडीचे पैसे आले नाही संजय राऊतच्या भाऊनी कबूल केलं की माझा खात्यात खिचडी घोटाळ्याचे पैसे आले आहेत सुजित पाटकरच्या खात्यात पैसे आले तो जेलमध्ये आहेत का अमोल कीर्तीकर तापात तपासाला समोर जात नाही चौकशीला ते एक कोटी पैसट पासठ लाख त्यांनी किती घोटाळ्याचे खाल्ले पुढे काय होणार हे कळेल कोणत्याही व्यवसायाचा काहीच अनुभव नाही या परिवाराचे सदस्य यापूर्वी फक्त एकच त्यांनी बिझनेस केला होता राऊटर्स एंटरटेनमेंट एल एल पी बहुतेक त्या कंपनीनी बाळासाहेब बाळासाहेबांचा पिक्चर काढून आहे हा अशोक खर्च दोन हजार सात पासून वाईड डिस्ट्रीब्युशनचा व्यवसाय त्याचा व्यवसाय अडीच कोटीन अडीच हजार कोटीवर जाणार होता प्रॉफिट चाळीस टक्के मार्जिन म्हणजे एक हजार कोटी रुपये प्रॉफिट त्यात संजय राऊत पार्टनर कसे का काय मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसला विनंती केली आहे हा तो घोटाळा आम्ही आता भंडाफोड केला जानेवारी दोन हजार बावीस मध्ये म्हणून याचा एक्झिक्युशन थांबला निर्णय झालेला होता निर्णय झालेला होता कि वाईन म्हणजे पाणीची बाटली सारखं त्यांना हे करायचं छोट्या छोट्या आधी सुपर मार्केट मग सुपर मार्केट आणि किराणाचं दुकान काय फारसं अंतर नाही त्यांनी लिहायचं किराणा दुकान खाली बारीक अक्षरात लिहायचं सुपर मार्केट वे अलाउड हजार कोटी रुपये राऊत आणि यांच्या पार्टनरच्या खिशात गेले असते याच्यावर वाईट पेपर राज्य सरकारने काढावा अशी आमची मागणी आहे मी पुन्हा जबाबदारीने सांगतोय यापूर्वी दोन हजार दोन पासून दोन हजार दोन पासून अनेक वेळा अनेक सरकार आता पुढे अशा प्रकारचे वाईनला नॉन लिकर घोषित करा असे प्रेझेंटेशन झालेले आहे मंत्रालयातली वाईनची फाईल मी स्वतः अधिकृत आर टी आयच्या अंदर इन्स्पेक्शन केली दोन हजार दोन ते दोन हजार एकवीस पर्यंत असा प्रकारचा कोणताही प्रस्ताव स्वीकारण्यात नाही आला संजय राऊत त्यांच्या परिवारातील वाईन लिकर अशोक गर्ग यांच्यासोबत पार्टनरशिप सोळा एप्रिल दोन हजार एकवीसला ला झाली आणि सव्वीस एप्रिल दोन हजार एकवीसला ला महाराष्ट्रात ठाकरे सरकारने वाईन धोरण बदललं या आर्थिक घोटाळ्यावर महाराष्ट्र सरकारने ब्लॅक पेपर प्रसिद्ध करावा व्हाईट पेपर।, पेपर प्रसिद्ध करावा अशी आमची मागणी आहे